गावातली सकाळ शांत आणि ओलसर होती. मातीचा सुगंध हवेत पसरला होता. पावसाच्या हलक्या धारा शेतावरून गेल्या होत्या आणि त्या प्रत्येक थेंबात जीवनाचा स्पंदन होता. शेताच्या हिरव्या पट्ट्यांमध्ये काम करत होता राजवर्धन. लोक त्याला राजू म्हणत. चेहऱ्यावर साधेपणा, हातावरती माती आणि डोळ्यात जगण्याचं समाधान. राजूचं आयुष्य साधं होतं. सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेती, वडिलांची सेवा आणि रात्री ताऱ्याखाली थोडं गाणं गुणगुणणं. त्याला शहराचा गोंधळ माहीत नव्हता, पण गावाचं सौंदर्य त्याच्या आत्म्यात बसलेलं होतं. त्या दिवशी गावात आली होती सायली, शहरातून आलेली शिक्षिका. तिला आपल्या शाळेच्या प्रकल्पासाठी काही दिवस गावात थांबायचं होतं. ती पहिल्यांदाच गावात आली होती आणि तिला सगळं नवीन वाटत होतं. धुळीचे रस्ते, गाईचा हंबरण्याचा आवाज आणि लोकांच्या चेहऱ्यावरचं निखळ हसू. हातात वही, केसात थोडा वारा आणि चेहऱ्यावर हळुवार उत्सुकता. तिच्या नजरेत जीवनाची नवी चमक होती. ती शेताजवळ आली आणि समोर राजू काम करत दिसला. काही क्षणांसाठी तिचं पाऊल थांबलं. तिच्या नजरेत आणि त्यांच्या शांत डोळ्यात काहीतरी ओळखीचं उमटलं. तो हातात माती घेत म्हणाला, "ही माती जगवते. तिचा प्रत्येक कण माझ्या आयुष्याचा भाग आहे." सायलीला त्या शब्दात काहीतरी खोल अर्थ जाणवला. ती दररोज आपल्या नोंदीसाठी शेतात यायला लागली आणि प्रत्येक भेटीत काहीतरी नवीन जोडले जायचं. पहिल्या काही दिवसात फक्त प्रश्न असायचे, हे कोणतं पीक आहे? किती पाणी लागतं? पण मग तिच्या बोलण्यात हसू आणि त्याच्या उत्तरात आपुलकी येऊ लागली. राजू फार बोलणारा नव्हता, पण त्याचा आवाज शांत आणि प्रामाणिक होता. तो म्हणायचा, "पीक कष्टात वाढतात, माणसासारखीच. पण जर प्रेम दिलं तर ती अधिक सुंदर फुलतात." सायली हसत ऐकायची आणि त्या शब्दांच्या मागे तिला त्याचं हृदय दिसायचं. एके दिवशी ती शेतात वाकून काही पान उचलत होती. अचानक तिचा हात कापला गेला. राजूने लगेच आपला रुमाल काढला आणि तिच्या हातावर बांधला. तिच्या डोळ्यात क्षणभर आश्चर्य आणि नंतर हलकं हसू उमटलं. त्या क्षणी दोघांनाही जाणवलं की या नात्याचं काहीतरी वेगळं आहे. गावात हळूहळू कुजबूज सुरू झाली. लोक बोलू लागले, शहरातली शिक्षिका आणि आपला राजू, काय सुरू आहे बुवा? पण दोघांनी ते दुर्लक्ष केलं. त्यांचं जग शेताच्या त्या हिरव्या रांगांपुरतं होतं. दिवस जात होते आणि पावसाळा जवळ आला. आकाश गडद ढगांनी भरलं आणि मातीचा सुगंध पुन्हा हवेत पसरला. त्या दिवशी सायली थेट शेताकडे गेली. तिच्या हातात काही कागद होते, पण मनात अनेक विचार. पाऊस सुरू झाला. थेंब तिच्या केसात पडत होते आणि तिचा चेहरा ओला होत होता. राजू पिकांना झाक घालत होता. तो वर पाहिला आणि ती समोर उभी राहिली. राजू. काही क्षण शांतता होती. फक्त पावसाचा आवाज. "राजू," ती म्हणाली, "मला काही सांगायचं आहे." राजू जवळ आला. "काय म्हणतेस?" सायलीच्या आवाजात थरथरत होती. "मला ठाऊक आहे लोक बोलतात, पण माझ्या मनाला फरक पडत नाही. तुझ्यासोबत असताना मला आयुष्यभर खरं सुख कळतं. राजू काही क्षण गप्प राहिला. नंतर म्हणाला, सायली, तू शहरात आहेस. तुझं जग वेगळं आहे. मी इथल्या मातीतला आहे. माझं जग इथेच आहे. मी तुला अडवू शकत नाही, पण विसरूही शकत नाही. तिच्या डोळ्यात पाणी आलं आणि पावसात दोघं शांत उभी राहिली. त्या क्षणी शब्द नव्हते, पण भावना सगळं सांगून गेल्या. दुसऱ्या दिवशी सायलीला शहरात परत जायचं होतं. ती शाळेतली काम पूर्ण करत होती, पण तिचं मन शेतात होतं. राजू शेतात होता, पण त्याचं मन तिच्याकडे होतं. सकाळी बस आली. सायलीने आपलं सामान घेतलं. बसमध्ये बसताना तिचे डोळे भरले. राजू दूर उभा होता. हातात काहीतरी पकडलेलं. ती चिठ्ठी होती. बस सुटली आणि तिच्या हातात ती चिठ्ठी आली. त्यावर लिहिलं होतं, तू भेटलीस आणि माझं जग बदललं. ही माती तुला ओळखते आणि मीही. तिच्या चेहऱ्यावर पावसाचे थेंब पडले, पण त्या थेंबासोबत तिचे अश्रूही मिसळले. बस गावाच्या रस्त्यावरून पुढे सरकत होती आणि राजू शेतामध्ये मध उभा राहिला होता. त्याने आकाशाकडे पाहिलं आणि मातीवर हात ठेवला. तू परत येशील का माहीत नाही, पण ही माती तुझ्या पावलांची वाट बघेल. काही दिवस गेले, ऋतू बदलले, पीक आली आणि गेली, पण राजूचं मन जसंच्या तसं राहिलं. तो रोज काम करताना त्या चिठ्ठीतले शब्द वाचायचा आणि कधी कधी आकाशाकडे बघत म्हणायचा, कदाचित ती पण ह्याच तारांकडे बघत असेल. त्याचं आयुष्य पुन्हा आपल्या लयीत आलं, पण त्या प्रेमाची सावली कायम राहिली. सायली शहरात परत गेली होती, पण तिच्या मनातही तीच भावना जिवंत होती. ती शिकवत असताना कधी कधी खिडकीतून बाहेर पाहायची आणि तिला वाटायचं की त्या वाऱ्यात अजूनही मातीचा गंध आहे. दोन जग, दोन माणसं, पण एकच भावना. मनाच्या सावल्या ज्या काळानंतरही पुसता येत नाहीत. काही प्रेमकथा शेवट गाठत नाहीत, पण त्या कायम मनात जगतात. मनाच्या सावल्या ही तशीच एक कथा होती. ओढ, विरह आणि मातीच्या सुगंधाने भरलेली. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.